नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत गाईच्या चिकाच्या दुधापासून पातळ खरवस. गाईला वासरू झाल्यानंतर तीन ते चार दिवसाचं जे दूध असतं त्याला चिकाचं दूध म्हणतात. चिकाचं दूध सहसा गरम केलं की लगेच फाटलं जातं, त्यामुळे हे दूध तीन चार दिवस कोणी पित नाही. पण ह्यापासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज करून याचा वापर करतो. चिकाच्या दुधापासून खरवस, बर्फी, पातळ खरवस, लाडू असे वेगवेगळे पदार्थ केले जातात. तर आज आपण पातळ खरवस बघणार आहोत. चला तर बघूया. पातळ खरवस बनवण्यासाठी गाईच्या दुसऱ्या दिवसाचं चिकाचं दूध घेतलं आहे. इथे अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलं आहे. आता एका कडेमध्ये हे ओतून घेऊया. हे गाईचं दूध आहे, तुम्ही इथे म्हशीचं दूधही घेऊ शकता. आता यामध्ये टाकूया एक वाटी साखर. मी इथे साखर टाकत आहे, तुम्ही इथे गुळाचा वापरही करू शकता. साखरेला चांगलं वितळून घेऊया, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर वितळली आहे, कढई गॅसवर ठेवली आहे. आता यामध्ये टाकूया अर्धा वाटी दूध. पाणी टाकूया पाव कप. तर पाणी ते कमीच टाकायचं आहे, कारण की हे दुसऱ्या दिवसाचं दूध आहे, हे पातळच असतं. जर पहिल्या दिवसाचं दूध असेल तर तुम्ही ते थोडं जास्त पाणी ॲड करू शकता, कारण की ते जास्त घट्ट असतं. आता गॅसची फ्लेम मध्यम आहे, याला चांगलं मिक्स करायचं आहे. पाच मिनिटांनंतर दूध असं फाटू लागलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे इलायची पावडर घेतली आहे, थोडंसं जायफळ आपण किसून टाकणार आहोत. तर किसणीने अशा प्रकारे मी किसून टाकत आहे. साधारण पाव चमचा जायफळ पावडर अशी टाकायची आहे. तर अशा प्रकारे याला टाकलं आहे. जायफळमुळे खूप मस्त चव येते याला. आता याला अजून शिजू देऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे, याला एकसारखं मिक्स करायचं आहे, म्हणजे हे तळाला लागणार नाही. इथे वीस मिनटं याला चांगलं शिजवून घेतलं आहे. हे अशा प्रकारे घट्ट पडू लागलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये टाकूया इलायची पावडर पाव चमचा, याला मिक्स करून घेऊया व अजून दोन तीन मिनटे शिजवून घेऊया. पातळ खरवसला चांगलं शिजवून घेतलं आहे, तरी ते तयार आहे पातळ खरवस. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे. तुम्हाला जर यामध्ये काजू बदाम टाकायचे असल्यास तुम्ही तेही टाकू शकता. तर आता इथे पातळ खरवस तयार आहे. याला एका सर्विंग बाउलमध्ये मी सर्व करून घेत आहे. तर खूप मस्त दिसत आहे, तेवढं चविष्टही बनलं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.